भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, आधी चालत नव्हती माझी मती, भगवंताला समोर ठेवून शैक्षणिक क्षेत्रात झाली प्रगती. माझे नाव विकास बावनकुळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव सादर करीत आहे. आपल्याला माहीतच आहे की मानवधर्मात येणारा प्रत्येक सेवक दुःख घेऊनच मार्गात येतो. जेव्हा त्याच्याकडे कोणताही पर्याय राहत नाही तेव्हा परमात्मा एक मार्गात येतात. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबावर सुद्धा खूप दुःख होते, त्यासाठी आम्ही मार्गात आलो. सन 2007 या वर्षी आम्ही मार्गात आलो तेव्हा मी 10 वर्षाचा होतो. जेव्हा आम्ही मार्गात आलो तेव्हा मला मार्गाविषयी काही समजत नसायचे, पण भगवत कार्याची गोडी मात्र होती. मी जिथे चर्चा, बैठक, हवन कार्य असेल तिथे जात असायचो. तेव्हा मी चौथ्या वर्गात शिकत होतो. लहानपणीपासूनच मी अभ्यासात पूर्णपणे कमजोर होतो. शेवटचा बाकावर बसायचो आणि मुलांसोबत टवाळक्या करणे मला आवडत असे. मी अभ्यास करत नव्हतो. मला शाळेत जायला खूप त्रास यायचा. मी 10 वर्षाचा असताना मला खर्रा, तंबाखू, गुटखा, सिगारेट असे व्यसन जडलेले होते. त्याचे कारण असे की माझ्यासोबतच्या मित्रांमुळे मला हे व्यसन लागलेले होते. त्यामुळे मी रोज खर्रा, गुटखा, तंबाखू लपून छपून अगदी घरच्या लोकांना कुठलीही शंका न येता खात असायचो. कधीकधी म्हशी, गाई, शेळ्या चारायला घेऊन जात होतो. गावाकडे काय परिस्थिती असते ते सगळ्यांना माहितीच आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायचे झाले तर शिक्षणात माझे अजिबात लक्ष नव्हते. मी 14 वर्षाचा झालो तरी माझे अभ्यासात अजिबात लक्ष नव्हते. आमच्या परिसरातील मार्गदर्शक श्री सिंगजुडेजी आणि ज्येष्ठ सेवक श्री किशोरजी भूते नेहमी मला सांगायचे की भगवंताला योग माग, बुद्धी माग. नेहमी मला ते वेगवेगळे अनुभव सांगून माझी समजूत घालायचे. परमेश्वराला सोबत ठेवून कार्य करा, अभ्यास करा, यश नक्की मिळणार असे सांगायचे. माझे अभ्यासात मन रमत नव्हते. असे करता करता मी 10व्या वर्गात गेलो, तरीसुद्धा मी अभ्यास करत नव्हतो. श्री पगाजी विद्यालय कोलारी पटमध्ये माझे 10व्या वर्गात शिक्षण सुरू होते.
मी 10व्या वर्गात असताना खूप जण म्हणायचे की, आता तरी अभ्यास कर, तू 10वीला आहेस, थोड तरी अभ्यासात लक्ष दे. कोणालाच विश्वास नव्हता की मी 10वी पास होणार. नंतर मी रोज भगवंताजवळ शब्द ठेवू लागलो की, भगवान baba hanumanji, महानत्यागी baba jumdevji, मी आता अभ्यास करणार. मला शक्ती द्या, बुद्धी द्या, माझे मन अभ्यासात लागले पाहिजे. असे मी रोज भगवंताजवळ शब्द ठेवू लागलो. तेव्हा अचानक माझ्यामध्ये परिवर्तन होऊ लागले. मी खर्रा, तंबाखू, गुटखा खाणे बंद केले. तेव्हा 10वीच्या परीक्षेला 2 ते 3 महिने बाकी होते. माझे मन हळूहळू अभ्यासात लागू लागले. आश्चर्याची गोष्टी अशी की बोर्डाच्या परीक्षेपूर्वी होणाऱ्या सराव परीक्षेत मी पहिला क्रमांक पटकावला. त्याच दरम्यान शाळेत झालेल्या महात्मा गांधी जनरल नॉलेज परीक्षेत पहिला क्रमांक मिळाला. शाळेतील सर्वांचे लक्ष माझ्याकडे वळू लागले. शाळेतील शिक्षक मला जवळ बोलवायचे आणि अभ्यासाबाबत मार्गदर्शन करीत असायचे. मला सुद्धा वाटू लागले की मी फक्त 1 ते 1.5 महिने अभ्यास केल्याने माझा पहिला नंबर येऊ शकतो, तर मी याआधी अभ्यास का नाही केला? शिक्षणाचे महत्त्व हळूहळू मला कळू लागले. माझा उत्साह वाढू लागला. नंतर श्री R. V. Kapgate sir मला आपल्या ट्युशन क्लासेसमध्ये कुठलीही फी न घेता बोलवत असायचे. त्यांनी माझ्याकडून भरपूर सराव पेपर सोडवून घेतले आणि नंतर मी 10वीची बोर्डाची परीक्षा दिली. परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन शाळेतून माझा द्वितीय क्रमांक आला. त्यावेळी मला 78.40% मिळाले होते. माझी 10वीची टक्केवारी बघून लोकांना माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. मला गावातील लोक म्हणायचे की याला एवढे टक्के कसे काय मिळाले? नंतर मी समोरच्या शिक्षणाला सुरुवात केली. 10वीनंतर मी 11व्या वर्गात विज्ञान शाखेत प्रवेश घेतला आणि 12व्या वर्गात सुद्धा मी चांगला अभ्यास करून मला 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत 64.14% मिळाले. नंतर मी BSc मध्ये प्रवेश घेतला. यामध्ये सुद्धा मला मागील 2 वर्षे चांगली टक्केवारी मिळाली. विशेष म्हणजे मला नवनवीन शिक्षक आणि त्यांचे योग्य मार्गदर्शन मिळाले. नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत. माझी विज्ञान मंडळाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. मला काम करण्याची संधी मिळत आहे. आता मी BSc शेवटच्या वर्षाला आहे. यावर्षी मला 2018चा पहिला उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कारच सुद्धा मिळालेला आहे. अशा प्रकारे भगवान बाबा हनुमानजी आणि महानत्यागी baba jumdevji याच्या कृपेमुळे हे सर्व घडतं आहे.
मी आज परमात्मा एक मार्गाचा सेवक आहे, याचा मला अभिमान वाटतो. मला शिक्षण घेण्याची संधी मिळाली. रोज नवीन उपक्रमात सहभागी होऊन काहीतरी नवीन शिकायला मिळत आहे. मी आज शिक्षण क्षेत्रात प्रगती करीत आहे. सर्व सेवकांना मी एकच विनंती करतो की भगवान बाबा हनुमानजी आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना समोर ठेवून कोणतेही कार्य करा, तुम्हाला कधीच अपयश येणार नाही. बाबांनी म्हटले आहे, ज्ञान परसमरस योगी, जो सेवक 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमांचे पालन करतो तोच मनुष्य योगी बनू शकतो. अन्यथा तुम्ही कितीही शिक्षण घ्या, कितीही पुस्तकी ज्ञान असू द्या, त्याला काहीही अर्थ नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव विकास परसरामजी बावनकुळे. पत्ता मु. पळसगाव, पो. कोलारी, ता. लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 21552. मार्गदर्शक तुकारामजी सिंगजुडे, कोलारी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.